राजकारणात म्हणे द्वेष, लोभ, माया, मोह, मत्सर, सूड ठेवायचा नसतो. कदाचित sharad pawarांनी ही स्टाईल आजपर्यंत त्यांच्या राजकारणात बाळगली आहे. म्हणूनच भलेही त्यांनी आजपर्यंत अनेक पक्ष फोडले, मात्र त्यांना सोडून गेलेले जेव्हा नेते पश्चातापाने होरपळू लागतात, पुन्हा त्यांच्याकडे येण्याचा विचार करू लागतात, तेव्हा जुन्या सर्व कटू आठवणी बाजूला ठेवून पवार त्यांना नक्कीच आपल्यासोबत घेतात. तुम्हाला आठवत असेल, 5 वर्षांपूर्वी जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharad pawar, जेव्हा पूर्ण वातावरण भाजपच्या बाजूने असं होतं, तेव्हा sharad pawar एकटेच पूर्ण पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी निघाले होते. त्यावेळी त्यांनी घरी सुद्धा सांगितलं होतं, असे भाषणात त्यांनीच म्हटलंय, मी माझ्या घरच्यांना सांगून आता निघालोय की आता काही दिवस निवडणूक होईपर्यंत मला विसरा, मला महाराष्ट्रासाठी सोडून द्या. आणि त्याच्यानंतर त्यांनी अजून एक आवाहन केलं होतं की या चिमण्यांनो परत फिरा रे. त्या काळी जे सोडून गेले होते त्यांच्या पक्षाला, राष्ट्रवादीला, त्यांना परत त्यांनी आवाहन केलं होतं. त्यातले बरेच जण आले सुद्धा होते. आता तर त्यांच्या पक्षाचे दोन तुकडे झाले आहेत. एवढं होऊनही पक्षाचं नाव नसताना, पक्षाचं चिन्ह नसतानाही त्यांनी जे घवघवीत यश मिळवलंय आणि आपल्यासोबत काँग्रेसला आणि ठाकरे गटालाही जे यश मिळवून दिलंय ते पाहता आणि सध्याचं भाजपमधलं जे अस्थिरचं वातावरण आहे ते पाहता आजपर्यंत त्यांना सोडून गेलेले अनेक नेते पुन्हा एकदा त्यांच्यासोबत येऊ शकतात. त्याचीच ही कहाणी घर वापसी आज आपल्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकेकाळी sharad pawar गटाचा खूप मोठा दबदबा होता. प्रत्येक तालुक्यातला आमदार असो, प्रत्येक तालुक्यातला माजी आमदार असो, त्यांच्या गटाचा असायचा. त्यांच्याच गटातले हे दोघं नेते असायचे. ते एकमेकाशी भांडायचे, पण पवारांसमोर गेल्यानंतर मात्र एकत्र असायचे. आता काळ बदललाय, परिस्थिती बदललाय. आता त्यांच्या पक्षाचा एकही आमदार सोलापूर जिल्ह्यात नाही, तरीही त्यांनी काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे यांच्यासोबत धैर्यशील मोहिते पाटील असे 2 खासदार निवडून आणण्यात त्यांना यश मिळाले. आता त्यांना वेध लागले पुढच्या विधानसभा निवडणुकीचे. भाजपच्या वातावरणात जे सध्या वातावरण विरोधात जे तयार झालंय सगळं, त्याचा फायदा घेण्यासाठी आत्तापासून आक्रमक व्यूहरचना त्यांनी सुरू केली आहे. नेते मंडळी सुद्धा खूप हुशार असतात. आपल्याकडे एक म्हण आहे, वारा फिरले की पाठ फिरवतात. पण राजकारणात तर वारा फिरायच्या अगोदरच नेत्यांना कळतं आज वारा फिरणार आहे, ती लगे अख्खं पाठ काय अख्खं अंग फिरवतात. आता तर खूप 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 बदल झाला आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. खासदारकीची आकडेवारी महाविकास आघाडीला ज्या पद्धतीनं घवघवीत यश मिळाले, पुढच्या विधानसभेला काय होऊ शकतं हे लक्षात आलं आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या महायुतीकडे गेलेत, पूर्वी sharad pawar गटाकडे होते, काँग्रेसकडे होते, त्यांची आता बऱ्याच जणांची चुळबुळ सुरू झाली आहे. सोलापूर जिल्ह्यापुरतं जर बोलायचं असेल तर जे प्रमुख जे काही नेते आहेत त्यात पहिले जे आहेत आपले मोहोळचे राजन पाटील. यापूर्वीच्या भागामध्ये मी सांगितलंच होतं तुम्हाला की राजन पाटलांना विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांच्या घरी जाऊन भेट दिल्यानंतर वातावरण बदलत गेलं. जो जायचा तो मेसेज चुकीचा बरोबर गेला आणि तिथं काँग्रेसला तब्बल 63 हजाराचं मताधिक्य मिळालं. आता गेले 2 दिवस झालं ajit pawar गटाचे राष्ट्रवादीचे 10 आमदार फुटणार आहेत, sharad पवारांच्या संपर्कात आहेत अशा बातम्या येत आहेत, अशी चर्चा सुरू झाली आहे. या 10 आमदारांमध्ये इंदापूरचे भरणे मामा जे पूर्वी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते ते सुद्धा असल्याची चर्चा आहे. मात्र त्यानंतर घाईघाईनं बोलवलेल्या आमदारांच्या बैठकीला मोहोळचे आमदार यशवंत माने जे अजितदादा गटाचे कट्टर समजले जातात ते मात्र तिथं होते. मात्र 63,000 मायनस असलेल्या भाजप राष्ट्रवादी महायुतीला किंवा त्यांच्या नेत्यांना पुढची आमदारकी धोक्यात असल्याची जाणीव झाली आहे. त्यामुळे एवढा मोठा धोका पत्करतील का यशवंत माने याची कोणालाच खात्री नाही. आणि विशेष म्हणजे राजन पाटील हे तसे बघायला गेले तर प्रोफेशनल नेते, त्यांची मूळची निष्ठा तशी sharad पवारांसोबतचीच पूर्वीपासूनची होती. मात्र मधल्या काळात त्यांच्या काही कारखान्याचे प्रॉब्लेम होते, त्यांचे काय त्यांना म्हणजे सांगितलं जातं ईडीची नोटीस, ईडीची भीती, बाकीची कारवाई, त्यामुळे ते अजित पवारांसोबत म्हणजे त्यांना सत्तेत राहायचं होतं. खरं तर 2 वर्ष गेलं ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती. मात्र ajit pawar गेल्यामुळे थेट भाजपमध्ये न जाता अजित पवारांसोबत राहून त्यांनी सत्तेचा फायदा घ्यायचा आणि सत्तेत राहून बाकीच्या गोष्टींचं संरक्षण मिळवायचा प्रयत्न केला असं त्यांचे विरोधक जे म्हणतात. आता काय होईल हे नाही सांगतायत. पुढच्या 3 महिन्यामध्ये ते आता लगेच जाणार नाहीयेत, कारण काय वर केंद्रात भाजपचं सरकार स्थापन होणार असलं तरी बाकीच्या त्या घटक पक्षांचा दबाव पाहता, कारण पूर्ण बहुमत भाजपला नाहीये, त्यामुळं केंद्रात कशा पद्धतीनं काम चालेल, पूर्वीचे गेली 10 वर्षे ज्या पद्धतीनं मोदी सरकारचं काम चालू होतं तसं चालू शकेल का, आणि त्याप्रमाणे त्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्राच्या राजकारणात काय होतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या 3 महिन्यामध्ये हे वातावरण बदलण्यामध्ये भाजपला किंवा एकनाथ शिंदे गटाला, ajit pawar गटाला यश मिळू शकेल का, यावर पुढच्या गोष्टी आहेत. लगेच मी म्हणतोय म्हणजे आता राजन पाटील आज उद्याच लगेच जातील असं नाही.
मात्र पुढच्या 3 महिन्यात निवडणुकीच्या तोंडावर ऐनवेळी निर्णय होऊ शकतो. साधं उदाहरण आहे, भलेही यावेळी भाजपच्या नेत्यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे राजन पाटलांनी प्रामाणिकपणे अनगर आणि त्यांच्या ज्या वाड्या वस्त्यात काम केलं, तिथले जे आकडेवारी बघितली की जिथं 10,000, 12,000, 15,000 एवढे मतं त्या भाजपला भरभरून मिळाले, तेवढीच बाकी ठिकाणी सगळं काँग्रेसचीच मतं होती. मात्र राजन पाटलांनी जरी दिला शब्द पाळला असला तरी त्यांचे जे दोन सुपुत्र आहेत, त्यापैकी बाळराजे पाटील, बाळराजे यांचे जे कार्यकर्ते जवळचे, ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर व्यक्त होत होते, ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या आणि बाकीच्या विरोधकांच्या घोळक्यामध्ये वावर करून प्रचार करत होते प्रणितीताईंचा, ते पाहता बाळराजेंच्या मनात काय वेगळं आहे का, किंवा राजन पाटील इकडे राहतील आणि हे इकडे जातील. आजकाल ट्रेंड आलाय, एकाच घराण्यातला एक नेता या पक्षाकडे, दुसरा नेता या पक्षाकडे. बिचारे नेते तरी काय करणार, पक्ष जेवढे फुटू लागलेत, एवढे पक्ष आता घाऊक झालेत, त्यामुळे नेते सुद्धा एक एक पक्ष आता वाटून घेऊ लागले. होय, तर मोहोळचे राजन पाटील आणि यशवंत माने कदाचित आपली भूमिका बदलू शकतात वेळ आली तर, आणि घर वापसी त्यांची होऊ शकते, हे नाकारता येत नाही. दुसरं, बार्शीकडे दिलीप सोपल. दिलीप सोपल हेही पूर्वीपासून sharad pawar गटाचे एकनिष्ठ असे नेते होते. मात्र त्यांची गेल्या 5 वर्षापूर्वी थोडीशी म्हणजे चुकली काही गणितं, ते ठाकरे गटाबरोबर गेले व शिवसेनेबरोबर गेले आणि त्यामुळे त्यांचा तिथं पराभव झाला आणि अपक्ष असूनही राजाभाऊ राऊतांनी तिथं विजय पत्करला. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर जे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड अशा मताधिक्याने निवडून आलेत, त्यात बार्शीचा मोठा सिंहाचा वाटा राहिलाय. 40,000पेक्षाही जास्त मताधिक्य बार्शीनं भरभरून दिलंय. ते पाहता ते त्यांना आता काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. ते आत्ता जरी भले त्यांनी प्रचार केला असला, कारण का राजाभाऊ राऊत ज्या पक्षामध्ये असतील त्याच्या विरोधात त्यांना जावं लागतं. हे बार्शी तिथलं राजकारण आहे, तिथं पक्ष महत्त्वाचा नसतो. या दोघांची भूमिका, तिथले दोन स्थानिक आजी माजी आमदारांची भूमिका हीच खूप महत्त्वाची असते. मात्र शरद पवारांबद्दलची जी सहानुभूती आहे आणि तुतारीची जी सध्या चर्चा चालू आहे ती पाहता दिलीप सोपल सुद्धा sharad pawar गटात जाऊ शकतात, फक्त तारीख वेळ माहीत नाही. भले ते ठाकरे गटातून sharad pawar गटात जरी गेले तरी ताटातला वाटीत असं म्हणता येईल, एवढाच तो काय फरक आहे. त्यानंतर आपण सांगोल्याकडे जाऊया. सांगोल्या म्हटलं दचकू नका, सांगोल्यामध्ये पक्ष बदलू शकणारा, निर्णय बदलू शकणारा एकच नेता आहे, तो म्हणजे दीपक आबा साळुंके पाटील. आजपर्यंत त्यांनी अनेक नेते बदललेत, पक्ष जरी खूप कमी बदलले असले तरी. एकेकाळी शरद पवारांच्या गाडीचं सारथ्य फक्त करावं सोलापूर जिल्ह्यात तर फक्त दीपक आबांनी, असं त्यांचं एवढं वजन होतं. मग आता अकस्मातपणे ते अजितदादा गटाकडे गेले. त्याच्यानंतर त्यांच्याकडे मोठी जबाबदारी पण दिली गेली, उमेश पाटलांसारख्या लाडक्या सहकाऱ्याला बाजूला ठेवून, कारण अजितदादांना त्यांचा पक्ष टिकवायचा होता, वाढवायचा होता. मात्र एक घटना सांगतो. दीपक आबांनी एक नवीन छान आलिशान असं त्यांचं ऑफिस तयार केलं आहे सांगोल्यामध्ये, लाखो रुपये खर्च केलेत. या आलिशान केबिनमध्ये त्यांनी तिथं ऑफिसमध्ये दोन फोटो लावले होते, एक अजितदादांचा आणि एक स्वतःचा. मात्र या निवडणुकीचा जेव्हा माहोल सुरू झाला, वातावरण बदलू लागलं, त्यानंतर अकस्मातपणे एका रात्री ते दोन्ही फोटो गायब झाले आणि त्या ठिकाणी दीपक आबांनी फक्त स्वतःच्या माता पित्यांचे फोटो लावले. त्यांनी त्यांचा फोटो काढला, हा त्यांचा वैयक्तिक विषय होता. मात्र त्यांनी अजितदादांचा फोटो काढला याची चर्चा त्यांच्याच कार्यकर्त्यांमध्ये खाजगीमध्ये सुरू झाली. अजितदादांचा फोटो बाजूला काढलाय, त्या ठिकाणी भविष्यात मग शरद पवारांचा येऊ शकतो काय, याचीही शंका आता कार्यकर्त्यांना येऊ लागली. सध्या तरी ते अजितदादांसोबत आहेत, प्रामाणिकपणे आहे असं सांगतायत, मात्र भविष्यात कधी काय घडेल काय सांगता येत नाही. अशा करमाळ्यामध्ये बागल असतील, कारण जर आपलं बोलायचा विषय जर असेल तर राष्ट्रवादीचे अजितदादांचे जे आमदार आहेत तीन, यशवंत माने, संजय मामा शिंदे आणि बबनदादा शिंदे. बाकी यशवंत माने आणि राजन पाटील त्यांचा निर्णय दोघांचा एक असेल असं मी म्हटलं. मात्र बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे यांची इच्छा जरी असली तरी ते sharad pawar गटात येऊ शकत नाहीत, कारण त्यांची इथली स्थानिक जी दुश्मनी आहे, राजकीय जे वैर आहे ते मोहिते पाटलांसोबत आहे. मोहिते पाटील ज्या पक्षात असतात त्याच्या दुसऱ्या पक्षामध्ये ॲटोमॅटिक ते जातात. 2019चं एक तुम्हाला मी घटना सांगतो. 2019ला देवेंद्र फडणवीस यांनी तेव्हा ते मुख्यमंत्री होते, संजय मामा शिंदे यांचं माढा लोकसभा मतदारसंघातलं खासदारकीचं तिकीट फिक्स केलं होतं. फॉर्म सुद्धा घेऊन जायला त्यांनी सांगितलं होता. ते फॉर्म घ्यायला संजय मामा मुंबईला निघाले होते. मात्र त्याच वेळी त्यांना कुणकुण लागले की मोहिते पाटील आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांचं भाजप नेत्यांशी चर्चा होऊन तसं फायनल झालेलं आहे. गाडी त्यांची निघालेली इंदापूरहून हायवेला मुंबईला जात असताना इंदापूरहून त्यांनी गाडी सरळ डावीकडे घातली, बारामतीला ते गेले आणि त्यांनी शरद पवारांशी भेटून तिथनं राष्ट्रवादीचं तिकीट ते घेऊन आले खासदारकीचं. कारण का, त्यांना माहीत होतं आपण भाजपकडनं उभारलो तर लाट आहे पुलवामाची, तर आपण निवडून येऊ शकतो. मात्र मोहिते पाटील भाजपमध्ये जर गेले तर आपण भाजपची उमेदवारी नाही लढवायची.
तिथलं ते त्यांचं राजकारण आहे, त्यांचं बेसच मोहिते पाटील विरोध हा तो त्यांचा बेस आहे. त्यामुळे त्यांनी भाजपचं तिकीट नाकारून त्यांनी राष्ट्रवादीचं घेतलं आणि शरद पवारांसुद्धा तेच हवं होतं. मोहिते पाटील त्यांना सोडून बाजूला गेले होते, त्यामुळे त्यांनी संजय मामा पटकन त्यांनी देऊन टाकलं तिकीट. तर असे हे आता संजय मामा आणि बबनदादा इच्छा जरी असली किंवा शरद पवारांनी बोलवलं तरी सुद्धा ते जाऊ शकणार नाही, कारण त्या ठिकाणी ऑलरेडी तिथली खुर्ची शरद पवारांच्या जवळची मोहिते पाटलांनी बुक करून ठेवलेली आहे. राहिले बागलचा ग्रुप आहे, त्यांच्या कारखान्याचे बरेच प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे जनाधार आपल्यासोबत नाही आता भाजपचा, हे ओळखून त्यांनी घर वापसीचा निर्णय जरी घेतला तरी घेण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या कारखान्याचे जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत ते तोपर्यंत ते जाऊ शकणार नाही. अशा अनेक त्या तालुक्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये असे प्रॉब्लेम आहेत बरेच. उदाहरण दाखल अभिजित पाटील. अभिजित पाटील हे सुद्धा प्रोफेशनल नेते, ते सर्वात अगोदर आपला बिझनेस बघतात. सध्या विठ्ठल कारखाना जरी सहकारी असला तरी तो त्यांच्या दृष्टीने एक बिझनेस आहे, तो वाचवण्यासाठी ते इलेक्शनच्या अगोदर काही दिवस एका रात्रीमध्ये भाजपसोबत गेले, म्हणजे त्यांनी भाजपचं काम करावं अशी परिस्थिती भाजपवाल्यांनी केली होती आणि हेच लोकांना आवडलं नव्हतं. त्यामुळे पंढरपुरात भरभरून मतं लोकांनी भाजपच्या विरोधात काँग्रेसला दिलेली. असो मंडळी, घर वापसीची ही सुरुवात झाली आहे. अजून बरीच नवनवीन नावं याच्यामध्ये येतील, त्याच्यावर आपण चर्चा करत राहू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.